लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live marathi प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या र- राजनीती दोन हजार एकोणीस या खास कार्यक्रमात आपल्याबरोबर आज आहेत शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर. आज आपण त्यांच्याबरोबर लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं चर्चा करूया. सर, स्वागत आहे आपलं. शहरात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराची नेमकी सद्यस्थिती काय आहे?
शहरामध्ये चोवीस तारखेला जी महायुतीची पहिली सभा राज्याची या ठिकाणी झाली, या सभेला सन्माननीय उद्धवजी ठाकरे आणि देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर आपण पाहतोय प्रचाराची कमान ही चढतीच आहे. खरं म्हणजे थोडा लवकर प्रचार सुरुवात झाली. शहरामध्ये सहा तारखेला प्रचाराला प्रचार फेऱ्या, कॉर्नर सभा, डोअर टू डोअर प्रचार या माध्यमातून सुरुवात केली आणि जवळपास साठ सभा वीस तारखेपर्यंत पूर्ण होतात. स जवळपास सगळं शहर प्रचार फेरीनं पिंजून निघतंय. डोअर टू डोअर पॉम्पलेट वाटणे असेल, महिलांचे मेळावे असतील, त्याचबरोबर सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांचा युवा संवाद, आदित्यजी संवाद हा कार्यक्रम देखील चांगल्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून शहरामध्ये अतिशय चांगली प्रचाराची परिस्थिती आहे. मी असं म्हणेन की मी स्वतः ज्या पद्धतीनं विधानसभेला प्रचाराची यंत्रणा आखतो त्या पद्धतीनं आपले शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक हे निवडून यावेत यासाठी मी प्रचाराची रणनीती आखलेली आहे.
शहरातल्या गल्लीबोळात पोचलाय का तुम्ही?
शहराच्या गल्लीबोळात जर पोचलाय काय म्हणून आपण जर विचारत असाल तर फक्त आणि फक्त शिवसेनाच पोचलेली आहे. शहरामध्ये महिला आघाडीच्या माध्यमातून, स्थानिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते गल्लीबोळामध्ये पॉम्पलेट वाटताना आपल्याला दिसत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला देखील माहीत आहे, kolhapur शहर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळं गल्लीबोळात नेटवर्क आहे आणि त्यामुळं गल्लीबोळातले कार्यकर्ते त्या त्या गल्ल्यांमध्ये पॉम्पलेट देखील वाटत आहेत.
शहरात किती शाखां शाखा आहेत शिवसेनेच्या?
शिवसेनेच्या एक्क्याऐंशी प्रभागामध्ये एकशे तीस शाखा आहेत. शिवसेनेच्या शाखांसह युवा सेना आता स्ट्रॉंग आहे, महिला आघाडी स्ट्रॉंग आहे, अपंग सहाय्य सेना आहे, एस टी कामगार सेना आहे, फेरीवाले कर्मचारी सेना आहे, झोपडपट्टी विकास सेना आहे, अनेक व्यापारी संघटना आहे. अशा माध्यमातून अनेक आता व्यापाऱ्यांचा देखील एक चांगला मेळावा आम्ही घेतला, रिक्षा व्यावसायिकांचा देखील एक चांगला मेळावा आम्ही घेतला, शहराचा पूर्ण मेळावा एक घेतला. जवळपास दोन तीन दिवस आडानं तीनशे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या आमच्या पुढच्या एक दोन दिवसाच्या स्ट्रॅटजीसाठी बैठका सुरू असतात.
शिवसेनेशी संबंधित असलेल्या, संलग्न असलेल्या सगळ्या स संस्था ज्या आहेत, संघटना ज्या आहेत, तुम्ही आता फेरीवाला, रिक्षावाला, व्यापारी, हे सगळे पदाधिकारी आणि त्यांचे कार्यकर्ते सगळे प्रचारात आहेत.
मी आपल्याला अभिमानानं सांगेन की शिवसेना आणि शिवसेनेच्या अंगीकृत संघटना याचे कार्यकर्त्यांच्या बाबतीत आम्हाला अभिमान आहे की तेच फक्त प्रचारात असतात प्रामाणिकपणानं. इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना पहिला पुरवावं लागतं एम एम विटॅमिन, त्याशिवाय येत नाहीत, ते पैसे द्यायला लागतात. पण शिवसैनिकांच्या बाबतीत आम्हाला अभिमान आहे की ते कोणतीही अपेक्षा न करता अगदी दोन वेळचं पोटभर कष्ट करून मिळवणारे कार्यकर्ते देखील कुठली अपेक्षा न करता अगदी झुणका भाकर मिळाली तरी ते आमच्या पक्षासाठी काम करायला तयार असतात.
या लोकसभेच्या निवडणुकीत अवघ्या सहा सात महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं विधानसभेच्या निवडणुकीची तुम्ही बेजमी करत आहात काय?
नाही, निवडणुकी मी दुसरी निवडणूक दोन हजार चौदाला लढवली, आपल्याला माहीत आहे. त्यावेळी तर भाजप माझ्यापासून वेगळं होतं, काँग्रेस होतं. मी या ठिकाणी अभिमानानं सांगेन तरी सुद्धा मी तेवीस हजारचं लीड घेतलं. भाजपच्या उमेदवाराला चाळीस हजार मतदान पडलं, म्हणजे माझं लीड ॲक्च्युली साठ हजारचंच आहे. मी एक असा कार्यकर्ता आहे की पहिली निवडणूक ज्यावेळी निवडून आलो त्या दिवशी दुसऱ्या निवडणुकीसाठी कामाला लागलो. म्हणजे त्या पाच वर्षाचं काम, टोलचं आंदोलन, एल बीचं एल बी टीचं आंदोलन, विकास काम म्हणून दुसरी निवडणूक जिंकलो, जरी भाजप वेगळं असलं तरी. आणि त्यानंतर पुन्हा या तिसऱ्या निवडणुकीच्या कामाला लागलो. अर्थात मला सांगण्याचा उद्देश असा आहे की लोकप्रतिनिधींना निवडून आल्यावर लोकांच्याकडे दुर्लक्ष जर करणं कोण करत असेल तर ते चुकीचं आहे, ते मी करत नाही. मी माझ्या निवडणुकीसाठी कुणालाही घाबरत नाही. कोणीही माझ्यासमोर उभारून दे, kolhapur ची जनता स्वाभिमानी आहे. मी करत असलेलं कष्ट पाहते आणि मी कुठल्या निवडणुका आल्या म्हणून त्या काँग्रेस पक्षासारखं किंवा इतर पक्षासारखं सारखं उघडत नाही, तर माझं कार्यालय हे चोवीस तास मी अवेलेबल असतो. तो एवढं मी दक्ष दक्ष आहे, दक्षता घेत असतो. आणि त्यामुळं मला निवडणुकीसाठी हे सगळं करायचं हे का नाही, माझा उमेदवार लोकसभेचा सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी निवडून यांनी दिलेल्या उमेदवाराला निवडून आणायचं यासाठी मी काम करतोय.
शहरातून किती मताधिक्य मिळेल?
मला असं वाटतंय की गेल्या निवडणुकीमध्ये आमच्यावर कोणीही नव्हतं. शिवसेना म्हणून मी काम केलं, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना मावळ्यांना घेऊन मी लढलो. त्यावेळेला सुद्धा चार हजारचं लीड मी मिळवलं. विरोधी उमेदवार आत्ताचे तेच त्यावेळी होते. आमच्या विरोधी उमेदवारांचं मोठं नेटवर्क kolhapur शहरात आहे, तरी देखील मी लीड मिळवून दिलं. आज परिस्थिती, माझं दहा वर्षाचं काम, मी केलेलं गेल्या पाच वर्षाचं प्रचंड विकासाचं काम, प्रचंड माझ्या सभागृहातलं काम, प्रचंड चळवळीचं काम, सामाजिक उपक्रम, या सगळ्या माध्यमातून अगदीच कितीही पैशाचा वापर झाला तर मी या ठिकाणी सांगतो वीस ते पंचवीस हजार माझं स्वतःचं लीड यामध्ये असेल.
आमदार सतेज पाटील यांच्या आमचं ठरलंय या भूमिकेचा महायुतीच्या उमेदवाराला काय फायदा होईल काय?
सतेज पाटील आले त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आम्ही वेलकमच केलेलं आहे. पण मला एवढं म्हणायचं आहे की निश्चित फरक पडणार, पण सतेज पाटील गेल्या वेळेला धनंजय महाडिकांच्याकडे होते, त्यांच्या बावडाचा त्यांचा एक त्यावरती पगडा आहे. आणि तसं जरी असलं तरी मी पंचेचाळीस टक्के मतदान गेल्या वेळी बावड्यातून काढलेलं आहे आणि म्हणून ते आता आले आणि वीस तीस टक्के वाढणार आहे. त्याचं एक पाच सात चार पाच हजार मतदान तिथं वाढेल, शहरात त्यांचा गट आहे त्याचं एक दोन तीन हजार वाढेल, त्यांच्या मतामुळे सहा सात हजार मतदान वाढणार आहे हे मी मान्य करतो. पण ते आले म्हणून सीट येणार हे जे काय असं जर असलं तर हे चुकीचं आहे, कारण ते आमचं ठरलंय, आमचं ठरलंय ते म्हणतात, काही म्हणतात आमचं बी ठरलंय, काही म्हणतात आम्ही बी ध्यानात ठेवलंय. खरं मी त्यांना एवढं सांगतो की या kolhapur शहरातली जनतेच्या मनामनामध्ये शिवधनुष्य कोरलंय.
सेनेचे मोठे नेते प्रचारात नाहीत.
आता आज आम्हाला देखील राज्यस्तरावरचे नेते म्हणून संबोधलं जाते आणि मला सन्माननीय उद्धवजींनी दोन्ही मतदारसंघाची जबाबदारी दिलेली आहे. मी या ठिकाणी रात्री दहा वाजेपर्यंत घसा फोडून भाषणं करत असतो. ह्या ठिकाणी कोणाची यायची गरज आहे असं त्यांना वाटलं नसेल, आम्ही सक्षम आहोत. आणि आज नीलमताई गोरे येत आहेत, स्वतः उद्धवजी सभा घेऊन गेलेले आहेत, आदित्य आदित्य संवाद या ठिकाणी झालेला आहे. उद्धव साहेब वीस तारखेला गडहिंग्लजला येत आहेत, इचलकरंजीला येत आहेत आणि म्हणून हे नेते मंडळी यायचं चालू आहे. आम्ही स्वतः सक्षम आहोत, आम्हाला खात्री आहे आमचा विजय होईल.
शिवसेनेची एक परंपरा आहे की प्रत्येक लोकसभे सभेमध्ये नवा उमेदवार द्यायचा द्यायचा. यावेळी मात्र ही परंपरा त्यांनी मोडलेली आहे. प्राध्यापक संजय मंडलिकांनाच उमेदवार आहे, पण या मंडलिका मंडलिकांच्या बाबतीत लोकांच्या मध्ये मनामध्ये अनेक आक्षेप आहेत.
शिवसेना प्रमुख कैलासवासी बाळासाहेब ठाकरे असोत, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असोत, युवासेना अध्यक्ष आणि शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे असोत, हे आमच्यावर फार प्रेम करतात. नाहीतर माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार, जिल्हा प्रमुख आणि सगळे सगळे सोडून गेले शिवसेना आणि मी तीन वर्ष काम केलं, बाबा ह्यानं काम केलं तर ह्याला उमेदवारी दिली पाहिजे, हा माझ्या डोक्यावर त्यांनी जो हात ठेवलेला आहे हा प्रत्येक कार्यकर्त्याच्या बाबतीत त्यांचा असतो. आणि त्यामुळं आम्ही, तुम्ही म्हणताय दरवर्षी वेगळा उमेदवार असतो, आम्ही कुणाला काढलेलं नाही. आज kolhapur जिल्ह्यातून उमेदवारी पहिला लढले कोण? विक्रमसिंह घाटगे होते, शिवाजीराव पाटील होते, निवेदिता माने आमच्याकडे आल्या होत्या, धनंजय महाडिक आमच्याकडे आले होते.
शिवाजीराव.
हे परत राहिले नाही हो. मग काय त्यांना बोलून तिकीट द्यायचं? संजय मंडलिकांचं नशीब चांगलं, त्यांना शिवसेनेवर विश्वास बसला, ते राहिले म्हणून त्यांना तिकीट दिलं दुसऱ्यांदा.
आता शेवटचे आपले पाच प्रश्न रॅपिड असतील. देशात महाआघाडीला यश मिळेल का महायुतीला यश मिळेल?
मला असं वाटतंय की पूर्ण बहुमत कुणाला मिळणार नाही, पण एन डी ए हे यशापर्यंत असेल.
राज्यात युतीला किती जागा मिळतील आणि महायुतीला किती जागा मिळतील?
मला असं वाटतंय की राज्यामध्ये N D A Shiv Sena Bhajap आघाडीला गेल्या वेळा बेचाळीस जागा मिळणार होत्या, त्यात जास्त काय फरक पडणार नाही, पण छत्तीस ते अडतीस जागा मिळतील आणि उरलेल्या दहा ते बारा जागा पेला मिळतील.
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोण जिंकेल?
शिवसेना दोन्ही जागा जिंकणार.
या लोकसभेच्या निवडणुकीनंतर ह्या सगळ्या ज्या आघाड्या आहेत किंवा महायुती आहे हे टिकतील अशीच परंपरा पुढे सुरू राहील का परत सगळे स्वतंत्र स्वतंत्र होईल असं वाटतं तुम्हाला?
युपीएचं काय होईल मी सांगणार नाही, वंचित आघाडीचं मला माहीत नाही. ज्या वेळेला भाजपला समजून आलं की बाबा शिवसेनेशिवाय आपल्याला काय राज्यामध्ये यश येणार नाही, मोठा धोका होईल, मोठं नुकसान होईल, त्यावेळी त्यांना लक्षात आलं की आपण शिवसेनेवर वागायला चुकलेलो आहे. आणि मग सगळ्या चर्चा सुरू झाल्या. अमितजी शाह मुंबईला उद्धवजींना भेटायला गेले, त्याच्या अगोदर अनेक नेते भाजपचे भेटले आणि मग त्यांनी उद्धवजींना विश्वासात घेतलं. युती करताना देखील आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, त्यावर देखील उद्धवजींच्यावर बरीच लोक टीका करतात, पण त्यांनी युती करताना शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, नाणारचा प्रश्न असेल, इवन तुम्हाला सांगतो मराठा आरक्षणला आरक्षण देताना देखील असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा प्रश्न देखील असेल, पूर्णतः सोडवण्याच्या दृष्टीनं उद्धवजींनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि मगच युती केलेली आहे. आणि ह्या युतीमध्ये भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांमध्ये एक अलिखित असा करार झालेला आहे, तो विश्वासाचा करार झाला आहे की आत्ता युती करायची लोकसभेला आणि मग तुम्ही आम्हाला विश्वास थोडा कमीच राहिला आहे भाजपवर, हे सत्य आहे. आणि मग त्यामुळे तुम्ही विधानसभेला वेगळं लढणार, पण ते देखील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे चव्वेचाळीस एकशे चव्वेचाळीस जागा लढायच्या हे ठरलेलं आहे. आणि त्यामुळं विधानसभेची पण युती होईल असं मला वाटतंय. आणि जर का शिवसेनेशी कोणी घात करत असेल तर त्याला निश्चितपणे या लोकशाहीमध्ये मतदार उत्तर देतील.
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे सध्या निवडणुकीत नाहीत, त्यांचा उमेदवार नाही, पण ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जाहीरपणे टीका करतायत, पण शिवसेनेवर काही न बोलता अप्रत्यक्षरित्या त्यांच्यावरही ते टीका करतायत.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे तर लोकांनी त्यांना पहिल्यांदा डोक्यावर उचललं होतं. एका वेळेला पहिल्या विधानसभा लढवत असताना तेरा आमदार निवडून आणायचे हे काय जोक नाही. पण ही व्यक्ती अशी आहे की त्यांनी का कार्यकर्ते असो, लोकप्रतिनिधी असो, यांच्यावर वागण्याची पद्धत आणि पूर्णतः दुर्लक्ष केलं, त्यामुळं मनसे रसातळाला गेलेली आहे. आता मुंबईमध्ये देखील फारशी काय ताकद राहिली नाही, महाराष्ट्रात कुठं फारशी ताकद राहिलेली नाही मनसेची. पण वक्ता म्हणून राज ठाकरे अभ्यासू वक्ता या दृष्टीने निश्चितपणे महाराष्ट्रानं त्यांना स्वीकारलेलं आहे. विविध ठिकाणी त्यांच्या सभा होतात आणि ते सत्यता दाखवतात. मी पण काल त्यांची बघितलं लावरे व्हिडिओ की ते सत्यता दाखवतात. त्याचा निश्चितपणे एनडीएला काही प्रमाणात नुकसान आहे आणि जास्त करून भाजपला त्याचं नुकसान आहे. कारण शेवटी कसं आहे, एखादी गोष्ट मतदारांना समजत नसती आणि ती समजून देण्याचा कोणी प्रयत्न केला आणि ती समजून घेऊन मतदारांना तसं मतदान केलं तर निश्चितपणे मग त्या पार्टीला त्याचं नुकसान होतं. काही प्रमाणात होईल, जास्त म्हणता येत नाही. पण
निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी, नितीन गडकरी, राहुल गांधी की आणखी कोणी पंतप्रधान होईल?
हा अधिकार माझा नाही आहे. सन्माननीय उद्धवजी ठाकरे काय भूमिका घेतात मला माहीत नाही, पण मी एक दोन भाषणात त्यांच्या ऐकलं की नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होतील म्हणून.
धन्यवाद. आज आपण लाईव्ह मराठीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खुली चर्चा केली आहे, काही स्पष्ट मतं आपण मांडलीत, त्याबद्दल धन्यवाद.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.